निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे तब्बल आठ दिवसांपासून प्रचाराच्या फैरी सुरू झाल्या आहेत वेगवेगळ्या पक्षांचे नेते येत आहेत आपापलं म्हणणं मांडत आहेत आणि पक्षांचा प्रचार चालू असताना मोठ्या प्रमाणामध्ये पैशांचा ऊत आलेला आहे कित्येक ठिकाणी मी जेव्हा उमेदवारांना विचारते वेगवेगळ्या भागात की वातावरण कसं आहे तेव्हा ते सांगतात ते वातावरण फार चांगलं आहे पण पैसे फार होतोय समोरचा माणूस आणि मला प्रश्न पडतो की यांच्याकडे एवढे पैसे आलेत कुठून म्हणजे उदाहरणार्थ ते संभाजीनगरला एक वाचाळ बदमाश उभा राहिलेला आहे तर त्याची साधारणतः दोन हजार एकोणीसला जी प्रॉपर्टी होती ती साडेतीन कोटी प्रॉपर्टी होती निवडणूक आयोगाकडे ऑन रेकॉर्ड आत्ता दोन हजार चोवीसला त्याने फॉर्म भरला आणि त्याची ऑन रेकॉर्ड निवडणूक आयोगाकडे प्रॉपर्टी साडे पंचावन्न कोटी आहे तर पाच वर्षात असं काय दिवे लावले पाच वर्षात असं नेमकं काय केलं बाबा की त्याची प्रॉपर्टी एकदम दहा कोटीने वाढली हा माझ्यासाठी अनाकलनीय प्रश्न आहे म्हणजे या लोकांनी इतका यांच्याकडे पैसा इतका पैसा मुळ्याशी जे काहीतरी तीन हजार कोटी चार हजार कोटी तर चार हजार कोटीला किती शून्य लागते तर आपल्याला कळत पण नाही एवढ्याला पैसा आहे यांच्याजवळ तो काय म्हणजे लय हार्ड आहे आपलं हार्ड आहे ना कार्ड आहे पन्नास खोक्याचा जोर आहे सगळं आपाचा विषय हार्ड आहे आपाकडे पन्नास खोक्यांनी कार्ड आहे आपला आपला घरात काय आपला मतदारसंघात नाही मान आहे पण तरी बी एकनाथ शिंदेकडे बराच म्हणे लाड आहे आपाचा विषय लय हार्ड हे किशोर यांच्यावर मी काही फार बोलायची गरज नाही बरंच काय काय काही काही बघत होते येताना काय झालं नेमकं को मतदारसंघात कोण काय बोललं कोण काय बोललं मतदारसंघातलं एक कुणाचं तरी भाषण मी ऐकत होते बहुतेक त्यांची मुलगी किंवा अजून कोणीतरी असेल मग ती बिचारी रडते ती बिचारी पाणी पिते ती बिचारी पुन्हा पुन्हा रडते ती बिचारी पुन्हा पुन्हा असं एकदम तिला कड येतोय असं आवंडा गिळून गिळून ती बिचारी आणि म्हटलं अरे एवढं एवढं असं काय दुःख झालंय तर मग आमच्या पप्पांनी खूप काम केलं आमच्या पप्पांनी एवढं काम केलं ना की पप्पांना आमची कळ बघायला मिळत नव्हता कशासाठी माया एवढं करायचं पप्पांना घरी बस म्हणायचं एवढं कशाला पप्पा म्हणजे पप्पा काय आम्हाला काय असं भाकरण भाजी चुरून खाऊ घालत होते का काय हा का पप्पा आमच्या घरात येऊन भाकरी थापत होते का आमचा कापूस वेचत होते का आमचं सोयाबीन खुरपून देत होते पप्पांनी आमच्यासाठी केलं म्हणजे केलं काय केलं काय पप्पाने आमच्यासाठी पप्पा काय अरे पंचेचाळीस दिवसाची माझी लेख होती सिझरियन झालं होतं माझं माझं माझर झालं आणि पंचेचाळीस दिवसाचं माझं बाळ होत आणि मी एका एक रात्रीमध्ये दुबईला जाऊन परत आले होते मला एक इंटरनॅशनलचा सा पेपर सादर करायचा होता आणि माझ्या लेकीचा मामा इथे विशाल मामा आहे जो माझ्या लेकराला बाटलीने धूत पाजत होता हे कधी सांगितलं नाही पण ते आज ते भाष्य ऐकून जरा माझा वाढदिवस आठ तारखेला होता तुम्ही सगळ्यांनी ऑनलाईन बघितलं असेल माझं लेकरू घरी होता आणि मी बाहेर प्रचारात होते माझ्या लेकराचा वाढदिवस फेब्रुवारी मध्ये होता मी मुक्त संवादात पायी फिरत होते आणि लेकरू माझं घरी होत काल माझ्या भावाच्या लेकराचा दोन वर्षाच्या बाळाचा वाढदिवस होता आणि तो भाऊ माझ्या प्रचारासाठी माझ्या सोबत आहे आम्ही हे सांगत बसत नाही का सांगायचं नाही लोकांनी काही तुम्हाला आग्रह केला नाही नसल जमत तर बसा घरात <laughs> कुणी काय लगन चिठ्ठी पाठवली होय तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला नाद ना आहे तुम्ही करताय संपला विषय नाद आहे ना तुम्हाला तर मग पुन्हा बोलून दाखवू नका मी हे केलं मी ते केलं मी असं केलं मी तसं केलं तुम्ही तुम्ही आयत्या पिठावर रेगुट्या मारायला बसला ते सांगत नाही आरोव जे उभं केलं होतं आरव कधीही गद्दारीने स्पर्श केला नाही आरोव सगळं आयुष्य निष्कलंक चारित्र्य म्हणून त्यांनी त्यांचं आयुष्य घालवलं त्या आरव निष्कलंक चारित्र्याला डाग लावायचा पाप तुम्ही केलं तुम्हाला अधिकार काय मिळतो आरोव फोटो लावायचा आणि त्यांचं नाव घ्यायचा तुमच्यासारख्या गद्दारांनी त्यांचं नावही घेऊ नये लायकी पण नाही तुमची तुम्ही काय सांगता शहानपण राजे हो मग ते काहीतरी सांगायला लागले की म्हणजे शिंदे साहेब असं झालं तसं झालं मग शिंदे साहेबांनी कुणासाठी काम केलं जरा पत्रकारांनी लक्षात घ्यावं एक साधारणतः तीन चार दिवसापूर्वी कुठेतरी भाषण चालू होतं आणि एकनाथ शिंदे असं म्हणाले की त्यांनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं हलक्यात घेतलं म्हणले उद्धव ठाकरेंनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं हे मात्र बरोबर आहे त्यांचं हे हे वाक्य बरोबर आहे त्यांचं <coughs> दादा हो अडीच वर्षाचा काळ उद्धव साहेबांना मिळाला मी तुमच्या स्थानिकच्या प्रश्नावर जास्त येणार नाही कारण वैशाली त्यांनी फार त्याच्यावरती वेळ घालवला आणि त्या खूप विस्ताराने त्यावर बोलल्या साधारणतः अडीच वर्षाचा कार्यकाल उद्धव साहेबांना मिळाला फेक नरेटिव्ह फेक नरेटिव्ह सारखा गोंडस शब्द जे देवेंद्र फडणवीस वापरतात त्या देवेंद्र फडणवीसांनी खरंतर फेक नरेटिव्हचं महानिर्मिती केंद्र हे स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी अनेक नरेटिव्ह इथं सेट करण्याचा प्रयत्न केला त्या देवेंद्र फडणवीसांनी इथं एक त्यांच्या लावारी स्पेट ट्रोलर्स आणि भक्तुल्यांनी पंचवीस पैशाच्या हिशोबाने जे मेसेज पेरतात त्यांनी एक गोष्ट सांगायला सुरुवात केली की मुख्यमंत्री पदाच्या काळात उद्धव साहेब घराच्या बाहेरच पडले नव्हते एक नरेटिव्ह कसं सेट केलं जातं बघा की उद्धव साहेब घराच्या बाहेर पडले नाही उद्धव साहेब कोणाला भेटले नाही उद्धव साहेबांचा काळ कोणता उद्धव साहेबांचा काळ होता वीस एकवीस बावीसचे पाच सहा महिने या वीस एकवीस या दोन वर्षामध्ये फक्त पाचोरा नाही फक्त महाराष्ट्र नाही फक्त भारत नाही अख्खं जग कोरोनाशी झुंज देत होत ज्या कोरोना, कोरोना काळामध्ये सबंध जगभरामध्ये सगळीकडे आपल्याला तीनच नियम सांगितले जात होते की कोरोनापासून वाचायचं असेल तर काय करावं लागेल दहा सेकंद हात धुत राहा तीस सेकंद हात धुत राहा डेटॉलने सतत सतत हात धुत राहा तोंडाला मास्क बांधा आणि गरज नसेल तर बाहेर घराच्या बाहेर पडू नका शक्य तेवढं तुम्ही तुमचं काम घरातून करा शक्य तेवढे मानवी संपर्क टाळा हे तीनच नियम होते ना हीच गोष्ट ही सांगत होते ना बावीस जानेवारी मला अजूनही आठवतो तो दिवस की जेव्हा त्यांनी जनता कर्फ्यू मांडला होता आणि त्या जनता कर्फ्यू पालन संबंध राज्याने आणि देशाने केलं होतं कशासाठी की कुणीही घराबाहेर पडायचं नाही अगदी लहान पोरांच्या शाळा ऑनलाईन भरत होत्या ना नाय आपल्याकडे लेकरांच्या शाळेच्या मोबाईलचे डाटे नव्हते भरायला हा चार चार लेकरांची शाळा असतील मोबाईल एकच असायचा तरी सुद्धा आपण ऍडजस्ट करू करू लेकरांच्या शाळा केल्या नाय आपण लेकरं मोबाईलवर शिकवले दोन वर्ष अनेक लोकांनी ऑफिसच्या मीटिंग ऑनलाईन केल्या ऑनलाईन लोक बोलायची नातेवाईकांना भेटायचं असेल तर व्हॉट्सअप कॉल चालू होते अशा सगळ्या काळामध्ये या राज्याची काळजी घेतली ती कुटुंब प्रमुख म्हणून सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आणि त्यांना साथ दिली होती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी या दोन माणसांनी जे काम केलं ते काम केंद्रातलं सरकार हे भाजपचं सरकार आहे ते सरकार काँग्रेसचं नाही ते सरकार आमचं नाहीये पण केंद्रातलं सरकार भाजपचं असताना सुद्धा भारत सरकारने ठामपणे सांगितलं की सगळ्यात चांगलं काम कोरोनाच्या काळात जर कुणाचं झालं असेल तर ते महाराष्ट्र सरकारचं झालेलं आहे ते उद्धव सरकारचं झालेलं आहे दोन वर्ष हा माणूस काम करत होता आपल्याला आपल्या घरातल्या माणसासारखं त्या येऊन प्रत्येक गोष्ट सांगायचे असं करा तसं करा भाज्या टिकणाऱ्या विकत घ्या इथपर्यंत सांगायचे ते कि बघा भाजीपाला आणायला सारखे सारखे बाहेर पडू नका कडधान्य वापरा डाळी वापरा त्याच्यात प्रोटीन असतं त्याच्याने तुम्हाला ताकद मिळेल मोड आलेली धान्य खा किती बारीक बारीक गोष्टी ते समजावून सांगायचे एवढं बार काही ना आम्हाला कधी याच्या आधी कोणत्या नेत्याने सांगितलं नव्हतं कोरोना संपला पुढे काय झालं पुढे उद्धव साहेब आजारी पडले आजार पण इतकं भयंकर होत मनक्याचा आजार जडला शरीराचा कुठलाही भाग हलत नव्हता माणूस मृत्यूशय्येवर गेला मृत्यूच्या दारेमध्ये उद्धव साहेब होते आदरणीय रश्मी वहिनी कावऱ्या बावऱ्या झालेल्या त्यांच्या डोळ्यात काहूर आपला नवरा आपलं सौभाग्य आपलं कुंकू मृत्यूच्या दाडेमध्ये आहे आपली दोन लेकरं पंखाखाली घेऊन ती मावली टुकूर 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 त्या यूच्या लाल दिव्याकडे बघायची की काय होणार आहे आपला नवरा जगेल की वाचेल तिच्या डोक्यात हे नव्हतं की सत्तेचं काय होईल मुख्यमंत्री पदाचं काय होईल त्या खुर्चीचं काय होईल कारण अमृता वहिनीमध्ये आणि रश्मी वहिनीमध्ये फरक आहे फरक आहे दोघींमध्ये त्या माऊलीला एवढंच बिचारीला पडलेलं की आपल्या नवऱ्याचं काय होईल आपल्या काय होईल आपला नवरा आजारी आहे तो मृत्यूच्या आहे आहे तो झोपलेला काय करावं पण त्याच वेळेला मुख्यमंत्री साहेबांकडे उद्धव साहेबांकडे काय होत मुख्यमंत्री पद होत काय करायचं या मुख्यमंत्री पदाच मग त्यांनी जवळची काही माणसं बोलावले काय करावं काय नाही मग एका माणसावर नजर गेली माणूस आला होता पोट भरायला म्हणून मुंबईत आला होता आधी पोट भरण्यासाठी रिक्षा चालवत होता रिक्षा चालवणं ही चांगली गोष्ट आहे ती कष्टाची गोष्ट आहे कारण रिक्षा चालवायला सुद्धा आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशहत धन्यवाद